Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाराष्ट्रात भाषेचा वाद इतका वाढलाय की आता राज ठाकरे यांच्या मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. मराठी भाषेसाठी मीरा रोड इथं अभूतपूर्व असा मोर्चा निघाला. मराठी एकीकरण समितीनं आयोजित केलेल्या या मोर्चात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते उपस्थित होते. काही दिवसांपूर्वीच ठाकरे बंधूंनी विजयी मेळावा साजरा केला होता. आम्ही कोणत्याही भाषेला विरोध करत नाही आहोत. मराठीवर हिंदी लादू नये ही आमची भूमिका असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात हिंदी तर मग उत्तर भारतीय राज्यांमध्ये तिसरी भाषा कोणती असेल, असा प्रश्नही त्यांनी विचारला. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं मराठीच्या मुद्द्यावर भाजपला कोंडीत पकडण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान ठाकरे परिवाराचे बिहार कनेक्शन काय आहे याबद्दल जाणून घेऊयात माझी जीवनगाथा या आत्मचरित्रात माहिती. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची भूमिका नेहमीच आक्रमक राहिली आहे. ते त्यांच्या मुद्द्यावर आक्रमक राजकारण करत आलेत. काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांनी ठाकरे कुटुंब बिहारींना घुसखोर म्हणत असल्याचं सांगितले, तेव्हा मराठी भाषा आणि मराठी माणसांचं राजकारण करणाऱ्या ठाकरे बंधूंच्या राजकारणावर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. पण राज आणि उद्धव यांचे आजोबा केशव ठाकरे यांनी माझी जीवनगाथा या आत्मचरित्रात याबद्दल माहिती दिली आहे. त्यांचा समुदाय मगधमधून महाराष्ट्रात आला त्यावेळी खूप वाद झाला होता आणि उद्धव ठाकरे यांनी दिग्विजय सिंह यांच्यावर संताप व्यक्त करत म्हटलं होतं की आजोबांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की त्यांच्या समुदायाचे लोकही बिहारमध्ये राहतात. बाळासाहेब ठाकरे असोत किंवा राज ठाकरे असोत, सर्वांनी मराठी अस्मितेसाठी लढा उभारला. पण ठाकरे कुटुंब बिहारचं आहे असं म्हटल्यावर त्यांच्यावर प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात. या युक्तिवादाचा आधार बाळ ठाकरे यांचे वडील आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा केशव ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे यांच्या आत्मचरित्रात आहे, ज्यामध्ये त्यांनी लिहिलंय की महापद्मनंदांच्या कारकिर्दीत त्यांच्या जातीचं लोक मगधमध्ये राहत होते, पण नंद राजवंशानंतर राज्याच्या अत्याचारांना कंटाळून ते मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्रात आले आणि स्थायिक झाले. केशव ठाकरे हे चंद्रसेनीय कायस्थ प्रभू जातीचे आहेत, जी महाराष्ट्रात ब्राह्मणांच्या समतुल्य मानली जाते किंवा ती त्यांच्या नंतरची सर्वात प्रगत जात मानली गेली. समुदायाला या बिहारच्या कायस्थांची उपजात म्हणून पाहिलं जातं, कारण ते कायस्थ जातीच्या लोकांप्रमाणेच प्रशासकीय कामात भाग घेतील. असं म्हटलं तरी ठाकरे कुटुंबाचा बिहारशी थेट संबंध नाही. त्यांचे पूर्वज तिसऱ्या किंवा चौथ्या शतकात महाराष्ट्रात येऊन स्थायिक झाल्यात आणि या ठिकाणच्या संस्कृतीत ते रुजले आहेत. चंद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाच्या लोकांनी मगध ते महाराष्ट्र या प्रवासात खूप मोठा पल्ला गाठला. मराठी इतिहासकार व्ही. के. राजवाडे आणि जी. एस. सरदेसाई हे देखील मानतात की चंद्रसेनीय कायस्थ प्रभू हे क्षत्रिय प्रशासकीय वर्गाचे लोक आहेत, ज्यांचे मूळ उत्तर भारत मगध किंवा उज्जैनचं असल्याचं ते मानतात. केशव ठाकरे यांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलंय की त्यांच्या कुटुंबाचे पूर्वज मराठा राजवटीत धोडप किल्ल्याचे किल्लादार म्हणून काम करत होते.
त्यांचे पंजोबा कृष्णाजी माधव धोडपकर पाली रायगड इथं राहत होते, तर त्यांचे आजोबा रामचंद्र भिकोबा धोडपकर पनवेल इथं स्थायिक झाले होते. केशव ठाकरे यांचे वडील सीताराम यांचा जन्म सीताराम रामचंद्र धोडपकर म्हणून झाला होता. पण परंपरेनुसार मोठे झाल्यानंतर त्यांनी पनवेलकर हे आडनाव धारण केलं. पण आपल्या मुलाला शाळेत दाखल करताना त्यांनी त्याला ठाकरे हे आडनाव दिलं, जे धोडपकरच्या आधी त्यांचं मूळ कौटुंबिक नाव होतं. ठाकरे हे त्यांच्या कुटुंबियांच्या नावाचं स्पेलिंग होतं, पण ब्रिटिश लोक विल्यम मेकपीस ठाकरे यांच्या प्रभावाखाली त्यांनी त्यांच्या आडनावाचं स्पेलिंग ठाकरे असं बदलले. ठाकरे परिवार हेच आडनाव आणि स्पेलिंग वापरताना आपण पाहिले असेल. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.